नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर हा फर्स्ट टाइम आणि पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, सर्व डिटेल्स सुद्धा दिलेले आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला आमच्या फ्री सॉरी तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगसाठी जर तुमचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहे. तुम्हाला असं वाटत असेल स्टार्टपासून एंडपर्यंत सर्व प्रोसिजर ही आम्ही करायला पाहिजे, तुमचा फॉर्म भरण्यापासून तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व गोष्टी सेक्युअर आणि ट्रस्टेबल जर करायच्या असतील तरी सुद्धा आम्ही काउन्सिलिंग करतो. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने जरी तुम्हाला तुम्हाला ऑफिसला व्हिजिट जरी करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही ऑफिसला व्हिजिट करू शकता किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही काउन्सिलिंग ही जॉईन करू शकता, कारण आपण शंभरच विद्यार्थी घेतो. तुमच्याच्याने काही चुका होऊ शकतात असं वाटत असेल तर आम्ही इथं ॲडमिशन प्रोसिजर सर्व तुमची काउन्सिलिंग करून देतो. तर महत्त्वाचा मुद्दा असा बघूया विद्यार्थी मित्रांनो, बी ए एम एस आणि बी एच एम एस साठी आउट ऑफ स्टेटला किती खर्च येतो. बी एम एस आणि बी एच एम एसला आउट ऑफ स्टेट बाहेर राज्यामध्ये जर बी एम एस आणि बी एच एम एस करायचं असेल तर खर्च हा किती येतो. हे बघा, बाहेरच्या राज्यामध्ये कसं आहे, जे जो काही डोनेशन असेल, जी काही फी स्ट्रक्चर आहे हे थोडं कमी पडतं, बरोबर आहे. तर बाहेरच्या राज्यामध्ये हा डोनेशन वगैरे हा प्रकार मॅक्झिमम तरी नाहीये. बाकी काही स्टुडंट, बाकी काही पालक वगैरे कुठल्या कन्सल्टंट थ्रू देत असतील हे मला माहिती नाही, पण बाकी मॅक्झिमम जो काही पॅकेज आहे, जसं फॉर एक्झाम्पल एम पी पकडू आपण, एम पी असेल, एम पीला मॅक्झिमम तुमचं नऊ ते दहा लाखापासून सुद्धा बी एम एस तुमचं बी एम एस स्टार्टिंग आहे. तुमचं कर्नाटक असेल तिथं सुद्धा नऊ ते दहा लाखामध्ये तुमचं बी एम एस होते. तामिळनाडू असेल तिथं आठ ते नऊ लाखामध्ये तुमचं बी एम एस होते. प्लस यामध्ये हे मी तुम्हाला जे रेट सांगितले आहे कॉलेजची फी स्ट्रक्चर, हे सर्व फी स्ट्रक्चर आहे. आणि जसं पंजाब असेल, पंजाबमध्ये सुद्धा खूप कमीत कमी पॅकेजमध्ये ॲडमिशन होते. मागच्या वर्षी सुद्धा माझे भरपूर विद्यार्थी पंजाबला आहेत. मिनिमम तुमचं दहा ते अकरा लाखाच्या पॅकेजमध्ये तुमचं hostel, mess, all of total including तुमचं पंजाबसारख्या ठिकाणी तुमचं हो ॲडमिशन मिळेल तुम्हाला. आणि तिथं बजेटमध्ये तुमचे जे काही बजेट आहे तुम्हाला तिकडे खर्च सुद्धा कमी लागेल. असे काही स्टेट आहेत. आणि तुमचा जर स्कोअर कमी असेल तर नक्की तुम्ही बाहेरच्या राज्यात जायला पाहिजे. जर तुमचं बजेट असेल तर महाराष्ट्रात तुम्ही ॲडमिशन घ्या, पण जर तुम्ही कमीत कमी जर तुमचं बजेट असेल, नीटचा स्कोअर जस्ट तुम्ही क्वालिफाय जरी असाल तरी सुद्धा आम्ही तुमचं ॲडमिशन हे बाहेरच्या राज्यामध्ये करून देऊ शकतो. कमीत कमी खर्च म्हणजे तुम्हाला सांगितलाच आहे मी, मॅक्झिमम नऊ दहा नऊ दहा लाखाच्या आत टोटल तुमचं बी एम एस होऊ शकते. आणि बी एच एम एस जर कुठल्याही स्टेटला बी एच एम एस म्हटलं तर बाहेर राज्यामध्ये बी एच एम एस तुमचं पाच ते सहा लाखामध्ये टोटल बी एच एम एस सुद्धा होते. चला तर ही जर तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट, तुम्हाला व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला एक वेळेस नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर आज आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.